धिक्कार असो, धिक्कार असो. वाला मैदान जलाचं मैदान बोलतो देणार नाही. प्रशासन, सिडको प्रशासन.
प्रकल्पग्रस्तांना न्याय
मिळालाच पाहिजे.
नवी मुंबई आंतरराष्ट्रीय प्रकल्प बाधित प्रकल्पग्रस्तांनी खाडीत जात जलसमाधी आंदोलन केलंय. विमानतळासाठी गावं उठवली, जमिनी घेतल्या, पण दिलेली आश्वासनं पूर्ण केली नसल्याचं आंदोलनकर्त्यांनी सांगितलंय. विमानतळ उभारल्यानंतर स्थानिक गावकऱ्यांना नोकऱ्या देणार होते, मात्र त्याबाबतचे लागणारे प्रशिक्षण सिडकोने बंद केल्याचा आरोप केलाय. दिलेल्या जमिनीच्या बदल्यात 22.5% विकसित भूखंड अद्याप सर्वांना वाटप केलेले नाहीत, अशा अनेक मागण्या घेऊन प्रकल्पग्रस्तांनी जलसमाधी आंदोलन केलंय. आता आंदोलन सध्या स्थगित केलं असलं तरी संबंधित प्रशासन येत्या 30 तारखेला बैठक घेणार आहे. त्या बैठकीनंतरच आम्ही निर्णय घेऊ आणि जर बैठकीमध्ये आमच्या मागण्या जर पूर्ण नाही झाल्या तर येणाऱ्या काळात नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचे गेट बंद आंदोलन करू, असं प्रकल्पग्रस्तांनी सांगितलंय.
27 गाव प्रकल्प बाधित कृती समितीच्या वतीनं आज 12 जुलै 2024 रोजी जलसमाधी आंदोलन ओवळाखाडी येथे आयोजित करण्यात आल्या. यामध्ये साधारणपणे 16 गावांच्या जमिनी आणि घरं दोन्ही गेलेली आहेत. यापैकी ठळक 5 मुद्द्यांना घेऊन आज आम्ही पाण्यामध्ये उतरलेलो आहोत. तर याच्यापैकी सगळ्यात पहिला मुद्दा आहे 3600 नवतरुणांनी ज्यांच्या जमिनी आणि घरं गेलेली आहेत, नोकरीसाठी इच्छा व्यक्त केलेली आहे, स्वयंरोजगारासाठी इच्छा व्यक्त केलेली आहे. AFC या कंपनीनं सिडको मार्फत सर्वे केलेला आहे, पण गौतम अदानी कंपनी जी आहे 74% आणि 26% एअर ऑथॉरिटी ऑफ इंडिया आणि सिडको जी मोडते, या सगळ्या एजन्सीनं ही पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप बेसिसवर हे दिबा पाटील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ ज्याची निर्मिती होत आहे, कोणत्याही पद्धतीचं लेखी आश्वासन किंवा हमीपत्र रोजगार आणि स्वयंरोजगाराच्या संदर्भात आम्हा शेतकऱ्यांना आणि प्रकल्पग्रस्त भूमिपुत्रांना दिलेलं नाही. त्यामुळे हे जलसमाधी आंदोलन करीत आहोत.